नमस्कार. विशेष वेगळा असा प्रकारचा कॅम्प आहे. नंदा मॅडम आहेत आणि आपल्या फेसबुकच्या वृंदावनच्या पेजच्या फॉलोअर आहेत. त्या मीरा रोडहून आलेल्या आहेत. त्यांचा हा सगळा ग्रुप आहे इथे जो मागे दिसतोय. योगा आणि निसर्गोपचार हे क्लासेस चालतात तिथे. त्यांच्या घरी लोक येतात आणि हे सगळं शिकायला येतात आणि ही सगळी ट्रीटमेंटसुद्धा ही त्यांच्या घरी किंवा त्यांच्या क्लिनिकमध्ये ते सगळे देत असतात.
सारे पार्टिसिपेंट को आज हम लोग ने घुटनों की बस्ती दी है.
तिळाचं तेल आहे ते आणि ते त्या उडदाचं जे हे केलेलं आहे गोल, त्याच्यामध्ये कापूस ठेवून ते तिळाचं तेल, थोडंसं कोमट तिळाचं तेल आहे ते ते त्याच्यामध्ये घालतात.
उनको जिसको वेरिकोज वेन्स है, घुटने के दर्द है, उनमें ये काम आता है. जिनकी बस्ती हो गई है वो धूप स्नान ले रहे हैं.
हम्म. हा साऊंड मेडिटेशन म्हणून एक आहे.
हम खा रहे हैं पोपटी.
मस्त छे.
कसा गेला आजचा दिवस?
हा, अतिशय सुंदर, अविस्मरणीय.
आणि जेवण पण छान होतं. खूप मजा केली निसर्गरम्य वातावरणात.
Thank you all for visiting Vrundavan.